हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की होळीजवळ येत आहे, अवघ्या 3 दिवसावरती येऊन ठेपली आहे आणि या दिवशी आपल्याला ज्यांचे विवाह जमत नाहीत तर त्यांच्यासाठी काही सेवा करायची आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तर तो काय करायचा आहे व कधी करायचा आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर असे भरपूर मुलं मुली असतात की त्यांच्या विवाहासाठी थोडेसे म्हणजे टाईम लागतो, थोडासा वेळ लागतो. तर त्यामध्ये आपल्याला थोडेसे टेन्शन असते की हे जे कार्य आहे तर हे कधी पार पडेल आणि यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. तर होळिका जवळ येत आहे आणि जे पण आपण होळीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा करत असतो तर ते अगदी ताबडतोब म्हणजे सिद्ध होत असतात. तर आपल्याला वर्षातून एकदा ही होळीचा सण येतो आणि या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे, काही एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता आहे? तर जे हळकुंड असतात आपल्याला दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये भेटून जातात आणि किंवा जिथे पूजाची आपल्याला साहित्य भेटते त्या ठिकाणी देखील हळकुंड भेटून जातात. तर असे 5 हळकुंड घ्यायचे आहेत आणि ज्या मुलाचा विवाह किंवा मुलीचा विवाह लवकर होत नाही आहे तर त्या मुलाच्या किंवा मुलीच्या वरतून आपल्याला असे क्लॉकवाईज 7 वेळेस उतरवायचं आहे आणि 7 वेळेस असे उतरवून त्याच मुलाच्या किंवा मुलीच्या हातामध्ये देऊन ते होलिकामध्ये दहन करायला टाकायचं आहे. तर या पद्धतीने हा उपाय आहे. याने काय होईल की जे बी नकारात्मकता असते सर्व काही नष्ट होते, होळीमध्ये नष्ट होऊन विवाहासाठी पटकन असे योग बनत असतात. तर ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न लवकर होत नाही आहे तर अशांना आपण जे हळकुंड असतात ते परत ऐका, 5 हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत आणि 5 हळकुंड घेतल्याच्या नंतरून क्लॉकवाईज आपल्याला त्यांच्या अंगावरून डोक्यापासून तर पायापर्यंत असे उतरवायचे आहेत 7 वेळेस. तर 7 वेळेस उतरून झाल्याच्या नंतरून ते त्या मुलाच्या किंवा मुलीच्या हातामध्ये द्यायचे आहेत ज्यांच्यावरून आपण उतरून घेतलं आहे आणि त्यांना त्या जे आपण आपल्या दारासमोर होळी प्रज्वलित केलेली असते तर त्या होळीमध्ये टाकायला लावायचं आहे. याने ताबडतोब असे विवाहाचे योग जुळून येतात आणि आपल्या समस्याचे निवारण होऊन जाते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा तुम्ही नक्की करून पहा, तर तुम्हाला नक्की फरक पडेल. कारण जर होळीच्या दिवशी आपण काही जर सेवा केली किंवा काही उपाय केला तर तो ताबडतोब असा सिद्ध होत असतो. आणि होळी मातेमध्ये होलिकामध्ये जी आपले सर्व काही दुःख आहेत, आपली निराशा आहे, आपल्या काही चिंता आहेत, त्या जर आपण टाकून दिल्या तर ते सर्व काही भस्म होतात आणि आपले कामं जे आहेत तर ते रेग्युलर रुटीनने पार पाडायला लागतात. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो नक्की करून पहा, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.